मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आज दुसरा भाऊचा धक्का रंगणार आहे आणि या दुसऱ्या भाऊच्या धक्क्यावरती रितेश दादा बऱ्याच जणांच्या बुक्कीत टेंगुळ देणार आहेत. आता बघूया रितेश दादा कोणाकोणाच्या बुक्कीत टेंगुळ देतात, कोणाकोणाची शाळा घेतात आणि कोणाचं कौतुक करतात. कारण या पूर्ण आठवड्यामध्ये बऱ्याच जणांनी नागिन डान्स केलेला आहे. काही जण सांगताना दिसत होते की तू बिग बॉसच्या घरामध्ये कसा राहतो हे मी बघतो, तू अरे किती फालतू आहेस, आता मी तुला दाखवतो अनफेअर गेम कसा असतो. बुक्कीत टेंगुळ नाही तर बुक्कीत मान मुरगळीन. लसूण तुला माझ्यापेक्षा महत्त्वाचा वाटतो, मी नाही, लसूण महत्त्वाचा. मित्रांनो, या सगळ्यावरती आता आपण बसून बोलूया. नमस्कार, मी राजेंद्र, तुम्ही पाहत आहात The Filmy Gappa. तर बघूया रितेश भाऊ दुसऱ्या भाऊच्या धक्क्यावरती कोण कोणाला धक्के देतात. या सगळ्याची मी अशी लिस्ट काढलेली आहे. या लिस्टमध्ये पहिली कंटेस्टंट ती म्हणजे माझी फेवरेट जान्हवीताई किल्लेकर. पहिला जो महत्त्वाचा मुद्दा असेल ना तो म्हणजे कालचाच, ज्या पद्धतीने जान्हवी ही वर्षाताईंबरोबर नडली कारण नसताना. इथे बघा, तिने एक वाक्य काढलं होतं जान्हवीने की इथे ही मुलं बसलेले येतात, इथे तुम्ही शायनिंग मारत येता. तर हे वाक्य मला अजिबात पटलं नाही. आणि याच्यावरती नंतर वर्षाताई पण बोलले की माझा नवरा आहे, मी काय तिकडे येईन. अगं जान्हवी, ती मुलं आहेत ना वर्षाताईंच्या मुलासारखी आहेत, थोडं तरी काय ते तारतम्य काहीतरी बाळग. यानंतर ही ॲक्टिंग काढते. तुम्हाला ॲक्टिंगचे अवॉर्ड्स कोणी दिले? जान्हवीने तरी असं बोलू नये, कारण जान्हवी त्याच क्षेत्रातल्या ॲक्टिंग क्षेत्रातलीच आहे आणि वर्षाताईंचं किती नाव आहे कदाचित ते निकीला माहिती नसेल, पण जान्हवीला तरी हे माहिती आहे. यानंतर जान्हवी असे बोलताना दिसले की तुमचं घाणेरडं तोंड मला दाखवू नका. आणि प्रत्येक वेळी जान्हवीचा असा आवाज आहे ना तो चढताच राहिलेला आहे. तर हा एक मुद्दा आहेच. त्यानंतर जो काही कॅप्टन्सी टास्क झाला ना, या टास्कमध्ये जान्हवीने अक्षरशः राडा घातला. पहिला राडा जान्हवीने घातला, त्यानंतर दुसरा राडा तो अरबाजने घातला. आता इथे पण संचालक असलेल्या वर्षाताईंची त्यांनी अक्षरशः लायकी काढली. म्हणजे लायकी नसलेला तुम्ही संचालक इथे नेमलाय. यानंतर आर्याशी आर्याबद्दल बोलताना ती म्हणत होती की तुम्ही बिग बॉस कच्च्या लिंबूच्या मागे वेळ का घालवताय, ही ती जान्हवी. यानंतर सूरजशी नडली होती, भिडली होती, जसं की तो कचरा टाकताना डस्टबिनमध्ये कचरा टाकताना तो विषय होता. इथे पण हा किती फालतू आहे, तू बिग बॉसच्या घरामध्ये कसा राहतोस हे मी बघते. आता हिने ठेका घेतलाय बिग बॉसच्या घरामध्ये कोणाला ठेवायचं कोणाला काढायचं. तर याविषयी आहे ना एकदा रितेश भाऊने बोलायला पाहिजे. आता जान्हवी ठरवणार बिग बॉसच्या घरामध्ये कोण राहणार, कोण जाणार, कोणाला बाहेर काढणार, कोणाला आतमध्ये घेणार. आणि आम्ही इथे काय खेळायला बसलो, गोट्या खेळायला बसलो.
बघा, पहिल्या भाऊच्या धक्क्यावरती निकीचे रितेश देशमुखने चांगलेच कान पिळले होते, त्यामुळे निकी थोडीशी सावध झाली आणि ती या असं काही बोलत नव्हती, मागे होत होती. परंतु अजून जान्हवीला रितेश भाऊ बोलले नाहीये, त्यामुळे कदाचित तिचा हा आवाज आहे ना तो वरच्या पट्टीत गेलाय, तर हा आवाज थोडासा कमी करायला पाहिजे. पण इथे रितेश भाऊ असं तुम्ही सांगू नका की जान्हवी तुझं हे चांगलं होतं, जान्हवी तुझं ते चांगलं होतं. रितेश भाऊ, जान्हवीचं कुठलंच काही वागणं चांगलं नव्हतं, तिची चांगली शाळा घ्यायची. यानंतर ती आहे ना तिच्याच ग्रुपमधील सदस्यांना, बॉईज लोकांना दुसऱ्या मुलीशी बोलू देत नाही. हे तर दडपशाही पूर्णपणे. रितेश भाऊ, तुमचं लक्ष इथे असू द्या. यानंतर दुसरी शाळा होऊ शकते ती म्हणजे वैभवची. वैभवची एकाच कारणासाठी किंवा एका शब्दासाठी शाळा होऊ शकते, तो म्हणजे जेव्हा कॅप्टन्सीचा टास्क होता त्या टास्कमध्ये सूरज बरोबर भांडताना त्यांनी थोडेसे लिमिट क्रॉस केल्या होत्या आणि तो बोलला होता बुक्कीत टेंगुळ नाही तर बुक्कीत तुझ्या मुंडकं छाटीन, तर ही धमकी दिली होती. तर या धमकीवरती वैभवला बोलणं अपेक्षित आहे. बाकी वैभव ना खरंच खूप चांगला आहे आणि त्याचा गेम पण चांगला आहे, तो सगळ्यांची रिस्पेक्ट करतो आणि मुळात म्हणजे त्याचा स्वतःचा असा ग्रुप असला तरी पण तो दुसऱ्या ग्रुपच्या लोकांशी सुद्धा व्यवस्थित बोलतो आणि वागतो. पण काय झालं ना की वैभव चुकून त्या दुसऱ्या ग्रुपमध्ये गेला आणि आपलं ॲग्रेशन तो खूप त्यामुळे दाखवतोय, नाहीतर वैभव खरंच चांगला आहे. यानंतर अरबाजची शाळा होऊ शकते. ज्या पद्धतीने कॅप्टन्सी टास्कमध्ये अरबाज बाद झाल्यानंतर जो काही त्याने तो रुद्र अवतार धारण केलेला होता ना, आता तुम्हाला मी दाखवतो अनफेअर गेम कसा असतो. त्यानंतर अगदी तो टास्क सुरू होण्या अगोदर त्या पिवळ्या रेषेच्या पुढेच थांबायचा, तर त्याविषयी सुद्धा बोलायला पाहिजे अरबाजला. आणि बघा, जी बीबी करन्सी जान्हवी आणि आर्याला दिली होती, त्यानंतर टीम एचे सगळे सदस्य त्या अभिजितवरती तुटून पडले होते. तर याचा मुख्य पुढारी जो होता तो छोटा पुढारी नव्हता तर अरबाज होता, याचा सगळा मास्टर माइंड. तर त्याविषयी सुद्धा कदाचित रितेश भाऊने बोलायला पाहिजे. यानंतर छोट्या पुढाऱ्याची जबरदस्त शाळा होईल, कारण त्याने आहे ना बरेचसे डिसिजन अनफेअर दिलेत. काल जो काही कल्ला टी व्हीवरचा कार्यक्रम झाला, आता इथं सगळ्यांनाच माहिती आहे की जसं की तो नागिन डान्स आणि काय त्याचं नाव योगिता आणि निखिल याच्यामध्ये पूर्णपणे तो योगिता आणि निखिल विजयी होते. यानंतर जो कॉमेडीचा टास्क झाला इथे डी पी दादा आणि त्यानंतर पॅडी दादा यांच्यामध्ये पण पॅडी दादा पूर्ण विजयी होता, तर इथे अनफेअर डिसिजन झाले. यानंतर हा डबल ढोलकीचा गेम खूप खेळतो. आता इथे अंकिताने छोट्या पुढाऱ्याला सांगितलं की त्या निकीच्या चादरीच्या घड्या तू का घालतोस, हे चांगलं दिसत नाही, तो पुढारी आहेस तू, असं सगळं सांगून हा पुन्हा त्या निकीला सगळं जाऊन सांगतो आणि एक नव्हे तर चार गोष्टी एक्स्ट्रा ॲड करून सांगतो. तर इथे पण एकदा त्या पुढाऱ्याच्या आहे ना कान पिळणं गरजेचं आहे. त्यानंतर अंकिताचं कौतुक करतील, कारण अंकिता ही कॅप्टन झालेली आहे. मला असं वाटतं ना की पूर्ण टीम बीचं कौतुक करायला पाहिजे, कारण ज्या पद्धतीने तो कॅप्टनचे टास्क ते खेळले आणि जिंकले तर त्यासाठी खरंच त्यांचं कौतुक करायला पाहिजे. कारण मगरीच्या तोंडातला घास या लोकांनी पळवून आणला होता. यानंतर सूरजचं कौतुक करायला पाहिजे, कारण सूरज ज्या पद्धतीने वैभवशी नडला भिडला, कारण त्याला माइंड गेम कळत नाही, पण या गेममध्ये तो चांगला आहे आणि सूरजने खूप इमोशनलसुद्धा पूर्ण आठवडाभर केलं होतं. आर्या थोडीशी शांत होती, मध्ये मध्ये त्या कॅप्टन्सी टास्कमध्ये थोडंसं त्याचं तिचं रुद्र अवतार बघायला मिळाला, पण ती शांत होती, याच्याविषयी पण बोलायला पाहिजे. आणि हा जो नॉमिनेशन टास्क झाला ना, या नॉमिनेशन टास्कमध्ये पॅडीदादांनी अंडी घेतली, तर याच्यावरती बोलायला पाहिजे की तुम्ही ज्या सध्या बिग बॉसच्या घरामध्ये ज्या काही वस्तू लागतात त्या घ्यायला पाहिजे, कारण बिग बॉसने सांगितलं होतं की या ज्या तुम्ही गोष्टी खरेदी करणार त्याच्यावरती तुमचं भवितव्य अवलंबून असणार आहे, तर त्या गोष्टीचा तुम्ही विचार करून ते घ्यायला पाहिजे. यानंतर याच नॉमिनेशन टास्कवेळी डी पी दादा आणि त्यानंतर वर्षाताई यांचे जे काही निर्णय आहेत ना, त्या निर्णयावर हे लोक ठाम राहिले नाही, म्हणजे त्यांनी थोडंसं ठाम राहायला पाहिजे. अरबाजला सांगायला पाहिजे होतं डीपीने की नाही, हा माझा निर्णय, हा निर्णय ठाम आहे. यानंतर वर्षाताईने सुद्धा थोडंसं तिच्या निर्णयावर ठाम राहणं, वर्षाताईने सुद्धा तिच्या निर्णयावर ठाम राहणं अपेक्षित होतं आणि कदाचित वर्षाताईंना बोलतील पण, कारण पहिल्या दुसऱ्या दिवशीच या आठवड्याच्या उगाचच निकीबरोबर तिने वाद घातला होता, तर कदाचित या विषयावर सुद्धा बोलू शकतात वर्षाताईंना. या पूर्ण आठवड्याची गोष्ट करायची झाली तर जान्हवी ही पहिली टार्गेट असणार आहे, कारण ती हिट लिस्टवरतीच आहे. त्यानंतर अरबाज आहे, त्यानंतर वैभव पण आहे, त्यानंतर छोटा पुढारीची तर शाळा व्हायलाच पाहिजे. आता निखिल आणि योगिता अजूनही बोलत नाही आहेत, गेममध्ये ते दिसत नाही, तर यांची थोडीशी कान उघडणी करायला पाहिजे. बाकी सगळे सदस्य आहेत ना ते व्यवस्थित दिसले, वागले, जे चांगले वागले ना त्यांच्या शाळा होणार आहे. निकीचा अजून एक असा मुद्दा आहे की काल पॅडी दादा तिला सांगायला आला होता की तुझं सामान सगळं उचल, नाही तर मी माझ्या पद्धतीने ठेवेन, तर हा मुद्दा सुद्धा रितेश दादाने थोडासा उचलायला पाहिजे. बाकी असे काही मुद्दे आहेत. अजून तुम्हाला काय वाटतं, कुठल्या मुद्द्यावरती कोणाची शाळा रितेश भाऊ घेऊ शकतात आणि कोणाची शाळा घ्यायला पाहिजे असं तुमचं मत आहे, हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.